नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर ह्याच्यापेक्षा आमची ती खालची जमीन आहे ती चांगली आहे आणि ही जमीन बघा अशी आहे. तर तुम्हाला सोयाबीन दाखवते. पाणी दिले आपण सोयाबीनला आणि शेंगा बघा. तर लागण चांगली आहे पण पावसाची गरज आहे. खूप उंच उंच गेले, खाल्लं तर बघा हे बघा एवढं उंच आहे, म्हणजे जवळजवळ तीन फुटाच्या जवळजवळ उंची आहे सोयाबीनची. आणि सोयाबीन चांगलं आहे पण आता पाण्याची पावसाची गरज आहे. तर पाणी द्यायला पण कितीदा पाणी द्यावं, गेल्या वेळेस दिले, ह्या आठ दिवसाखाली पाणी दिले आपण सोयाबीनला आणि पावसाची गरज आहे. ती बघा सुबाबळ आणि शिवरी तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. तर खूप जास्त फुटली आणि त्याच्यामध्ये होतं सोयाबीन. तर आपण काय केलं की सोयाबीन निवळच पिवळं पडायला लागलं, त्या सावली पडल्यामुळं त्याची ऊन भेटना गेलं. तर मग आपण एक शेजारी आहेत माझी चुलत दीरच आहेत, त्यांना न्यायला लावली होती सुबाबळ कट करून. तर आता तितकी फुटना गेली. पाऊस पाहिजे कोणत्या पण चाऱ्याला किंवा शेताला. बघा आता ही कशी पिवळी पडली ही मका. तर असं आहे, पाऊस पाहिजेच, पावसाची गरज आहे, पण काहीच असर नाहीत पावसाचे. बघा येईल असं काही वाटेना गेले पाऊस. आणि सोयाबीन चांगलं आहे आणि लागण पण चांगली आहे सोयाबीनला, शेंगा चांगल्या आहेत, पण आता पाऊस पाहिजेच पाहिजे. हे बघा लागण भरपूर आहे पण ही पिवळं पडलं होतं, तर आता ही काळं भर पडलंय चांगलं सोयाबीन. पण ही जी लाईनमधलं सोयाबीन होतं का, तर ही झाकळून गेलं होतं ह्या दोन्हीच्या ह्याच्यामुळे इकडून इकडून वाढले होते ही दोन्ही पण लावलेले सोबाबळीचे झाडं. तर मग आपण ते सगळंच कट करून घेतले. तर आता सावरली सो ही सोयाबीन सावरली, पण पावसाची नितांत गरज आहे. हे बघा अशा आहेत शेंगा आणि छान शेंगा आहेत, म्हणजे आतापर्यंत काही एवढं बिघडलेलं नाही, पण पावसाची गरज आहेच आहे. तर बघा सोयाबीन ह्या पाच फुटाचं अंतर आहे या दोन्ही लाईनमध्ये आणि त्याच्यामध्ये एक एक लाईन पेरलेली आहे सोयाबीन. तर पिवळं पिवळं पडलं होतं, तर आता चांगलं दिसायला लागले, पण पाऊस पडला पाहिजे.
तर इकडचं दाखवते तुम्हाला. ह्याच्या ह्याच्या पलीकडं पण होतं, ही होती तुती होती. हे बघा एक एक उगून आलेली आहे तुती, शेळ्यांसाठी लावलेली. तर सोयाबीन इकडचं पण छान आहे. ही तुतीचे बघा कसे आलेले आहेत उगून, ल म्हणजे ते प जे खोड आहे ते फुटलेत. तर भरपूर आहे तुतीचे झाड. आणि सोयाबीन इकडून पण आहे, तरी तितकी लागण नाही, पण तिकडं खूप छान लागण आहे. आणि पावसाची नितांत गरज आहे. बघा ही लावलेल्या चिमण्या दिसत आहेत का तुम्हाला? तर आताच पाणी दिलं होतं आठ दिवसाखाली. तर ही सुद्धा बघा पहिलं पहिलं जसं लुसलुशीत होतं तसं लुसलुशीत नाही, पाण्याची गरज आहे. कसंही असं पुढचं वरचं फंटासा बघा ही मोडला तर जळून गेलाय. तर हे बघा असं लुसलुशीत नाही तेवढं, तर पावसाची शंभर टक्के गरज आहे. तर अशी अवस्था आहे सोयाबीनची. आणि असे थोडे ढग येतात आणि आभाळ येते संध्याकाळी, गरजत आहे, विजा चमकत आहेत आणि पाऊस येतच नाही. तर आमच्या इकडं पावसाची नितांत गरज आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.